तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण मुंबईतील कर्जतमध्ये एक अशी टाउनशिप बनतीये ज्यामध्ये फक्त एका विशिष्ट समाजाच्या लोकांनाच घर दिलं जाणार आहे. यासंबंधी माहिती देणारा एक व्हिडिओ नुकताच समोर आलाय.
जब सोसाइटी में अपनी फैमिली के लिए प्रिंसिपल्स कॉम्प्रोमाइज करने पड़े तो क्या वो सही है? सुकून एम्पायर में रीडिस्कवर करें authentic community living, like minded families जो सेम वैल्यूज शेयर करती हैं, किड्स बिल्कुल हलाल एनवायरनमेंट में सेफली ग्रो कर रहे हैं।
व्हायरल व्हिडिओनंतर हे प्रकरण राष्ट्रीय मानवाधिकार आयोगापर्यंत पोहोचले. अनेकांनी हे प्रकरण म्हणजे लँड जिहादचाच भाग असल्याचं म्हटलंय, तर काहींनी इस्लामिक स्टेट करण्याचा डाव असल्याचं म्हटलंय. जाणून घेऊयात हे प्रकरण नक्की काय आहे. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट आलेख चाळके. सध्या सोशल मीडियावर एका टाउनशिपची जाहिरात करणारा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये हिजाब घातलेली एक महिला सांगतीये की जेव्हा सोसायटीमध्ये आपल्या कुटुंबासाठी तत्वांमध्ये तडजोड करावी लागते तेव्हा ते योग्य आहे का? सुकून एम्पायरमध्ये ऑथेंटिक कम्युनिटी लिव्हिंग आहे. समान मूल्ये शेअर करणाऱ्या समविचारी कुटुंबांसोबत राहता येतं. मुलं अगदी हलाल वातावरणात सुरक्षितपणे वाढतात. वडीलधाऱ्यांना सन्मान आणि काळजी मिळते. ही इन्व्हेस्टमेंट फक्त तुमच्या पैशांना नाही तर तुमच्या कुटुंबांचं भविष्यसुद्धा सुरक्षित करेल. या टाउनशिप परिसरात थोड्याच अंतरावर इस्लामिक प्रार्थना स्थळाची सुविधा देखील उपलब्ध होणार असल्याचं सांगण्यात आलं. भारताचे संविधान सर्व नागरिकांना समान हक्क देते. धर्म, जात, पंथ यांच्या आधारावर वेगळ्या वस्ती उभारणे हा संविधानाच्या तत्वांचा भंग मानला जातो. पण हा प्रकल्प स्पष्टपणे केवळ मुस्लिम धर्मियांसाठी असल्याचं जाहिरातीत सांगतो. व्हायरल व्हिडिओनंतर राष्ट्रीय मानवाधिकार आयोगामध्ये या प्रकल्पाबद्दल तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्या तक्रारीत असा आरोप करण्यात आलाय की ही टाउनशिप केवळ मुस्लिम समुदायासाठी विकसित आणि प्रचारित केली जाते. भविष्यात हा परिसर कट्टरपंथी क्षेत्रात बदलू शकतो. मानवाधिकार आयोगानं ही तक्रार स्वीकारली असून महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना नोटीस पाठवली. त्यामध्ये 2 आठवड्यांच्या आत त्यांना सविस्तर अहवाल सादर करायला सांगितलाय. तसंच रेरानं कोणत्या तरतुदीनुसार अशा प्रकारची परवानगी किंवा परवाना दिलाय हे देखील अहवालात मागवले आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य प्रियंक कानूनगो यांनी ही जाहिरात समाजात विष प्रसार करत असून देशांतर्गत देश तयार करण्याचं चालू असल्याचं म्हटलंय. विश्व हिंदू परिषदेचे कर्जत प्रखंड मंत्री श्याम कडवे यांनी या प्रकल्पाला गजवाए हिंदचा प्रकार असल्याचं सांगितलंय. ते म्हणतात की धर्माच्या आधारावर असे प्रकल्प उभारू शकत नाहीत. कर्जत येथील दामतच्या आजूबाजूच्या प्रकल्पांमधून हिंदूंचं पलायन होत आहे. विशिष्ट समुदायाची लोकसंख्या वाढत चालली आहे. होड जिहादचा नारा देणारा सज्जाद नोमानी इथं मदरसा चालवतो आणि त्याला भेटायला पाकिस्तानचा मौलाना येतो. यातून कनेक्शन लक्षात येतं. शेतकरी कामगार पक्षाचे कर्जतचे सहचिटणीस रवींद्र भोईर यांनी सांगितलं की हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. इथं सर्व धर्मसमभाव असतानाही केवळ एकाच धर्मासाठी बांधकामांना परवानगी देणं चुकीचं होईल. याबाबतीत महाराष्ट्र सरकारने दखल घेतली पाहिजे.
भारत हा विविधतेत एकता असणारा देश आहे. धर्माच्या नावाने अशा टाउनशिप्स उभारून भारताच्या एकतेला विभाजित करण्याचं काम काही विघातक करत आहेत आणि स्वतःला संविधान रक्षक म्हणवणारे, संविधान वाचवण्याच्या बाता मारणारे इथं मात्र संविधानाची मूल्य पायदळी तुडवली जात असताना गप्प आहेत. आता ह्या एकूण प्रकरणावर महाराष्ट्राचे मुख्य सचिव काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.